6 महिने झाले मी वापरतोय.
6 महिने कंटिन्यू वापरताय.
कंटिन्यू, हां, कंटिन्यू वापरतोय.
आणि तुम्हाला ही माहिती कुठून भेटली?
की असंच एक माझा मित्र होता, त्यांनी दिली मला माहिती, म्हणजे तो वापरत होता.
हां, बर.
मग तो म्हणला असा असा फरक पडतोय किंवा काय, तू पण वापरून बघ, म्हणून मी वापरायला लागलो.
मग विश्वास कसं काय ठेवला तुम्ही?
आता बाकीचं मी चारत होतो, पण त्याचं काय मला असं वाटलं नाही, म्हणजे हा ते काय असं रिझल्ट वाटला नाही किंवा काय.
मिनरल मिक्सर ते चालत होते. बर.
याचं टाकल्यापासून दूध वगैरे सगळं वाढत गेलं म्हणजे माझं. आता फक्त माझ्याकडे कांडी तेवढीच वापरतोय मी.
कांडी आणि मिल्क चार्जर वापरताय.
हा, बस हे दोनच प्रॉडक्ट आहे माझ्याकडे.
आतापर्यंत किती मिल्क चार्जर तुमच्या या 5 गायला गेलेले?
माझ्या बघा 25 किलो ते आणि हे 5 एक बादल्या, म्हणजे जवळजवळ 50 एक किलो.
50 एक किलो गेलेले आहे.
हा हा, 50 एक किलो.
आणि तसं जर पाहायला गेलं तर तुम्ही गोठा कधीपासून बघताय किंवा सांभाळताय?
मी गोठा जवळजवळ 2017-18 पासून करतोय.
17-18 पासून करताय.
हा,
फॅट डिग्रीमध्ये काय बदल वाटतो तुम्हाला?
फॅट डिग्री 3585 कंटिन्यू आहे फार, कंटिन्यू.
आहे कंटिन्यू रेग्युलर आहे.
ते हे शॅम्पल सुद्धा नाही घेऊन जात माझं, फक्त दूध होत नाही, शॅम्पल घेऊनच जाते नाही.
निवळ दूध ओतून द्यायचं,
तेच सांगतात याचा शॅम्पल आणू नका, गरजच नाही.
काही गरजच नाही शॅम्पूची.
3585ला फार कंटिन्यू फिक्स आहे फार.
फिक्स आहे, फिक्स आहे, असं आहे.
मला तुम्ही बघू शकता मोबाईलवरती 3585 फार कंटिन्यू होती फार लाईन.
कंटिन्यू लाईनशीर आहे.
हा.